नाशिकच्या म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत एका युवकाची दगडाने ठेचून हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या भयंकर घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलीस अधिक तपास करतायत. याबाबत सविस्तर माहिती अशी की नाशिकमधून एक मोठी घटना समोर आली. नाशिकच्या म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत एका युवकाची दगडाने ठेचून हत्या केल्याने एकच खळबळ उडाली. प्रशांत अशोक तोडकर, वय वर्ष 28, राहणार आदर्शनगर रामवाडी असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव. याबाबत माहिती मिळताच पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, म्हसरूळ पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे व गुन्हा शोध पथकाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतला. या हत्येमागचे कारण अद्याप समोर आलेले नसून पोलीस याबाबत अधिक तपास करतायत. जालना जिल्ह्यातील नेर येथे शेतीच्या वादातून कुऱ्हाड व कोयत्याने वार करून एका 38 वर्षीय तरुण शेतकऱ्याचा खून झाल्याची घटना घडली. संतोष किसन उपाड असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. या घटनेत एक जण गंभीर जखमी झाला असल्याचं पोलिसांच्या प्राथमिक माहितीनुसार समोर आलं. शेतीच्या जुन्या वादातून हा खून झाला. दरम्यान या संदर्भात जालन्यातील मौजापुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून 7 संशयित आरोपींना अटक केली आहे.